बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी जीवनज्योत हॉस्पिटल ठरत आहे वरदान. जीवनज्योत हॉस्पिटल येथे सर्व रोगावर निदान व उपचार केले जातात, तेही अल्पदरात. केज तालुक्यातील एका महिलेवर मोठी शस्त्रक्रिया करून तिचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं आहे. डॉक्टर सर्जन अनिल सानप व त्यांच्या सर्व टीमने ही शस्त्रक्रिया करून महिलेच्या पोटातील मोठा गोळा, तोही किडन्याजवळ असलेला, तो शस्त्रक्रियेच्या दरम्यान काढून तिला जीवदान मिळालं आहे. तिला होत असलेल्या त्रासापासून तिला मुक्त केलं आहे. जीवनज्योत हॉस्पिटल विशेष म्हणजे 24 तास रुग्णसेवा, तज्ज्ञ डॉक्टर टीम, सर्व सोयी उपयुक्त, तेही एकाच छताखाली. येथे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, उपचार, सर्व रोग निदान या अंतर्गत रुग्णसेवा दिली जाते. प्रशस्त व मोठी इमारत, स्वच्छ परिसर व कुशल सर्व स्टाफ 24 तास रुग्णसेवा देतो. बीड जिल्ह्यातील सर्व नामांकित डॉक्टर मंडळी एकत्र येत जीवनज्योत हॉस्पिटलची उभारणी करत बीड जिल्ह्यातील रुग्णांसाठी वरदान ठरत असलेलं हे जीवनज्योत. या जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रुग्णसेवा अल्पदरामध्ये केली जाते. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट. त्यामुळं बीड जिल्ह्यातील नागरिकांच्या रुग्णसेवेच्या बाबतीमध्ये सर्वसामान्यांची भावना निर्माण झाली आहे की जीवनज्योत हॉस्पिटल हे वरदान ठरत आहे रुग्णांसाठी, सर्वसामान्यांसाठी, बीड जिल्ह्यातील सर्व रुग्णांसाठी.
उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, बीड येथे युवक दिन व मासाहेब जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून अभ्यासक मित्रांसाठी खास रिव्हिजन बॅच सुरू होत आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान विषयाचे संपूर्ण रिव्हिजन यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शनकडून होणार आहे. 2025मध्ये शासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही बॅच सर्वांनी करावी. स्थळ: उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, SP ऑफिससमोर, बीड. संपर्क: 7020771919.